महाराष्ट्र मधे उत्तर प्रदेश केरल तमिलनाडु में बंगाल में राजस्थान में पंजाब में मोदी विरोध परिवर्तन प्रक्रिया राज्य में फार मोटी कागिरीत नाही आत्ता मला दुसरं कर्नाटकमध्ये आल्या अपेक्षेप्रमाणे जर आला असं आघाडी ऐंशी ते नव्वद जागापर्यंत गेली असते दोनशे ते ऐंशी ते नव्वदपर्यंत तरी माझा अंदाज आहे अडीचशेच्या आसपास इंडिया आघाडी असेल आता हे संपूर्ण सूत्र चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारच्या केलेला आहे आता ते दोघं काय करतात याच्यावरनं संपूर्ण देशाचं भवितव्य अवलंबून आहे स्वतः मोदी याचना करू लागलेले आहेत इंडिया आघाडीचे लोकसुद्धा याचना करू लागलेले एक या देशातली तानाशाही संपाल जनतेनं जी भूमिका बजावली आणि सगळ्यात मोठी भूमिका या देशातल्या शेतकऱ्यांना कामगारांनी दलितांना आणि मुस्लिमांनी इतकं मोठं त्यांनी आव्हान दिलेलं आहे की पंतप्रधानांना काही केल्यामध्ये मागं जावं लागलं म्हणून एक नवीन भारत उभं करण्याची क्रिया चालू होणार आहे अपेक्षा आहे हे दोन नेते काही निर्णय काहीतर या देशामध्ये परत अटीतटीची लढाई असं नाही आहे आता एकतर्फी मोदीला नाही आहे मोदीच्या जागा या आज संध्याकाळी आठ वाजेपर्यंत सांगतो दोनशे तीसशे पस्तीसच्या दरम्यान असतील हे ह्या पर परिस्थितीवर तर सगळ्या गोष्टी होत राहतील पण मस्त सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे कसं बघत आहे आज प्रणिती शिंदे बऱ्यापैकी लीडवर आहेत ते लीडवर नाही त्यांनी निवडून ना आलेले हां सावडे दोन लाख मतांनी त्या वाट आणि आज तुम्हाला मी सांगतो प्रणिती शिंदे निवडून यायचं एकच कारण सोलापूरचा जो विकास झाला दोन्ही खासदार निष्क्रिय ठरले महापालिका निष्क्रिय ठरली भारतीय जनता पक्ष निष्क्रिय ठरला लोकांना प्यायला पाणी देत नाही विकासाच्या काय गप्पा मारतात नाही पण विकासाचा मुद्दा मागे ठेवून भाजपाने मुस्लिम आणि हिंदू असं मताचं ध्रुवीकरण करणारं रा, राजकारण केलं असंही बोललं जातं मोठ्या प्रमाणात केलं म्हणून तर फैजाबादमध्ये जे अयोध्ये फैजाबादमध्ये आहे त्या ठिकाणी भारतीय जनता